हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी श्वेता तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम जे नवीन सबस्क्रायबर जॉईन झालेले आहेत त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. असेच सपोर्ट करत राहा आणि तुम्हाला जर कोणत्या विषयावरती व्हिडिओ हवे असतील किंवा काही तुमचे सजेशन्स असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी नक्कीच तुम्हाला अशा व्हिडिओ म्हणजे दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर पहा, आपण आता व्लॉगला सुरुवात करूया. तर मागचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असतील, मागचे व्लॉग जर पाहिला असेल तर आमच्या बाप्पाचं विसर्जन झालं आणि तेच मी त्या व्लॉगमध्ये दाखवलं होतं. तर आता ही जी काही आम्ही सजावट अगदी प्रेमाने, आनंदाने, उत्साहाने केलेली ती आता पुन्हा आपल्या कपाटामध्ये बंद होणार आहे. या सजावटीतील प्रत्येक फूल, पान, वेली, लाइटिंग्स, पडदे यामध्ये आपल्या मनातील बाप्पाचं असलेलं प्रेम व भक्ती दिसते. ही प्रत्येक सजावट काढत असताना या बाप्पाच्या पाच दिवसांमध्ये केलेली भक्ती, आरती, प्रसाद यांची आठवण मनात भरून येत आहे. पहा, हे सगळं करत असताना, हे सगळं काम करत असताना मला ह्या सगळ्या गोष्टी खरंच आठवत होत्या आणि ह्या आठवणीतच मी हे सगळं आवराआवर करत होते. तर ह्या आठवणी मनात अशाच वर्षभर साठवून ठेवणार आहे आणि त्याच उत्साहात आणि आनंदात आपण पुन्हा बाप्पाचं स्वागत करणार आहोत पुढच्या वर्षी. आणि ह्याच सकारात्मक विचार करत मी हे सर्व सजावट आता पूर्ण आपल्या आपल्या जागेवरती ठेवणार आहे. तर पहा, हे सगळं आता ठेवत असताना हे आपण आहे ना लगेच एका दिवसात काढायचं नाही. बाप्पा गेल्या गेल्या लगेच काढत नाही मी, तर एक दिवस तर मी नक्कीच ठेवते आणि मग त्यानंतर हळूहळू मग मी ती सजावट काढण्याचा प्रयत्न करते. तर आमच्या घरात तर असंच म्हणलं जातं की लगेच सजावट काढायची नाही बाप्पा गेल्यानंतर. तर त्यामुळे तुम्हाला तर माहितीच आहे, मी गौराईला गेले आणि मग त्यानंतर संध्याकाळी उशिरा आले, बरेच रात्र झाली होती आणि मग तो दिवस पण गेला आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी ही संध्याकाळी सजावट पूर्ण काढत आहे. तर बघा, ही प्रत्येक वस्तू जी काही मी बाप्पासाठी ठेवली होती का म्हणजे बऱ्याच दिवसांनी ह्या बाहेर आपण काढतो, तर ह्या प्रत्येक वस्तू अशा pack होत आहेत. पण यासोबतच माझ्या या ज्या bappachya aathhavani आहेत ना, त्यासुद्धा या बॉक्सेसमध्ये हळूहळू pack होत आहेत. हो की नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की सांगा.
तर पहा हे सगळं अगदी म्हणजे माझा हा जो टेबल आहे ना हा पूर्ण बऱ्यापैकी मधला कप्पा आहे ना, हे मी अशा गोष्टी ठेवण्यासाठीच केलेला आहे की जसं की ही जे काही आता हे पडदे किंवा बाप्पाच्या पाटावरती अंथरण्याचं वस्त्र किंवा हे काही जे काही डेकोरेशनचं थोडंफार सामान आहे ना, हे सगळं मी या कपाटामध्ये ठेवते. म्हणजे मग ऐन वेळेला ते सापडतंसुद्धा वेळेत ठेवल्यानंतर आणि जागच्या जागी ठेवल्यावर, आणि आपल्याला पुढच्या वर्षी पुन्हा मग ते शोधाशोध करावं लागत नाही. तर पहा हे सगळं काही झालेलं आहे pack करून. या ज्या माळा आहेत यासुद्धा pack झालेल्या आहेत. आणि हे जे काही टेबलच्या आजूबाजूला लावलं होतं ना मी या वेली वगैरे, तर यासुद्धा काढायला बराच वेळ लागला मला, कारण ह्या ज्या वेली आहेत ना, ही फुलं जी दिसत आहेत ना ब्ल्यू कलरची आणि व्हाईट कलरची, ह्या एकमेकांमध्ये गुंतून गुंतून राहतात. अशा एकमेकांच्या जवळ जरी आले ना तरी त्या एकदम गुंतून राहतात आणि मग त्या काढायला खूप प्रॉब्लेम होतो. आता याच्यावरती सुद्धा मी त्या वेलींची लाइटिंग केली होती, ती सुद्धा आता हे बघा काढून झालेली आहे माझी, आणि ही सुद्धा मी व्यवस्थित pack करून ठेवणार आहे. तर झालेले आहे पहा हे सर्व काढून. आणि आता हे सुद्धा मला बॅगेमध्ये pack करून ठेवायचं आहे, नाहीतर यावरती खूप प्रमाणात धूळ बसते. हे पहा हे दिसतायत या वेली मी त्या बॅगमध्ये भरणार आहे. आणि ही एक मोठी बॅग आहे, याच्यामध्ये सगळ्या प्रकारची फुलं जी दिसत आहेत, फ्लावर्स ब्ल्यू व्हाईट, ही सगळी मी एक बॅग केलेली आहे वेगळी व्हाईट आणि ब्ल्यूसाठी, ती मी एकत्र करून यामध्ये pack करून ठेवणार आहे. तर पहा हे जर वेळच्या वेळी आपण करून ठेवलं ना, कारण की आता त्यानंतर परत पितृपक्ष चालू होतो आणि मग त्यानंतर लगेच घट बसतात, तर त्यामुळे हे लगेचच्या लगेच आपण व्यवस्थित आपल्या जागेवर ठेवून देवाय द्यायचं आहे. अर्थातच सगळेजण हे करतच असतील, पण काही कारणाने काही निमित्ताने आपल्या हातनं ते बाहेरच ठेवलं जातं किंवा वरचेवर ठेवलं जातं आणि मग त्याकडे आपलं दुर्लक्ष होत असतं. तर पहा झालं आहे हे.
ही फुलंसुद्धा मी जे काही आपण कमान वगैरे केली होती कलर फुलांची, तर ते सुद्धा मी सेपरेट करून ठेवणार आहे. म्हणजे जागासुद्धा कमी लागते आणि कमी जागेमध्ये हे सगळं सामान आपलं एकदम pack होऊन जातं. बघा आता हे एवढंच राहिलेलं आहे, तर ते सुद्धा मी हळूहळू काढून घेणार आहे. कारण की हे ज्यावेळेस आपण डेकोरेशन करतो ना त्यावेळेस बरेच जण असतात मदतीला, पण काढताना मात्र कोणी आपल्यासोबत नसतं. मग थोडं अगदी माझा हात पोचत नव्हता तिथलं, फक्त माझ्या मिस्टरांनी वगैरे काढून दिलेलं आहे मला. तर पहा हे जे तुम्हाला दिसत आहेत ना डेकोरेशनचे हे लटकनसारखे, हे मी घरी बनवलेले आहेत, माझ्या हाताने गेल्या वर्षी बनवलेले आहेत. पहा हे माझ्याकडे मोती वगैरे होते आणि मग मी आरसे लावून ह्या ज्या रिंग्स आहेत ह्यासुद्धा माझ्याकडे होत्या, कारण मी आधी शॉप चालवत होते, लेडीज शॉप, तर त्यामुळे माझ्याकडे ते होते, तर त्याचा मी असा यूज केलेला आहे आणि ते डेकोरेशनसाठी यूज केलं ते. आता हे सर्व झाल्यानंतर दोनच दिवसांनी अनंत चतुर्दशी होती, तर त्या दिवशी मी पहिल्यांदा मोदक बनवले होते आणि ते ukadiche modak. मी खरं सांगू का, ukadiche modak म्हणल्यावरच मला भीती वाटायची की खूप अवघड असतात आणि हे नाही झालं तर मग काय करणार, हे सगळं वाया जाईल न, तर त्या भीतीनेच मी एवढे वर्ष कधीही ukadiche modak केले नव्हते आणि ते आज मी केलेले आहेत, पहिल्यांदाच केलेले आहेत. तर पहा काय केलेलं आहे, काय काय मला त्यामधनं कळालं की काय केल्यानंतर काय होतं. म्हणजे कसं आपण बरेचसे व्हिडिओ बघतो, पण माझी म्हणजे डेअरिंगच होत नव्हती हे करण्याची. पण मी म्हणलं आज आपण करायचेच, कारण की आम्ही दरवर्षी अनंत चतुर्दशीला सुद्धा मोदक बनवतो, पण ते नॉर्मल आपले गव्हाचे जे असतात ते, पण यावर्षी मी प्रयत्न केलेला आहे. तर पहा दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे, दुसऱ्या वाटीला मी थोडंसं कमी घेतलेलं आहे आणि त्याऐवजी ते भरून पूर्ण भरेल असं दूध घेतलेलं आहे. म्हणजे पावणे दोन वाटी पाणी आणि मग त्याच्यामध्ये अर्धा दूध घेतलेलं आहे.
तर त्यामध्ये दोन वाटी तांदळाचं पीठ घे घेतलेलं आहे. आता हे रेडीमेड पीठ आहे, कारण मी पहिल्यांदाच करत होते त्यामुळे मी जास्त रिस्क घेतली नाही आहे. तर मोजून असे दोन वाट्या घेतलेल्या आहे. या पिठामध्येच मी मीठ घातलेलं आहे. आता इथे माझं काय झालेलं आहे मी सांगते की तुम्ही पण जर असं पहिल्यांदाच करणार असाल जर मोदक, तर ह्या पिठामध्ये माझ्याकडून पी मीठ खूप कमी पडलं होतं. तर तुम्ही ते व्यवस्थित घाला, कारण की मला असं वाटलं गोड पदार्थ आहे तर आपण जास्त घालावे की नाही मीठ, त्यामुळे मी कमी घातलेलं. फक्त तेवढं झालं की थोडंसं वरती जे पारी आपण करतो त्याला मीठ कमी वाटत होतं. तर आता झालेलं आहे, हे हलवून घेतलेलं आहे व्यवस्थित आणि हे झाकून ठेवलेलं आहे पंधरा ते वीस मिनटं. बघा हे झाकून ठेवायचं आहे म्हणजे मग ते एकदम व्यवस्थित मळलं जातं आपल्याकडनं आणि गुठळ्यासुद्धा होत नाही. आणि मग त्याच्यानंतर मग पंधरा मिनटंसुद्धा हे पीठ गरमच राहतं आणि मग ते गरम गरमच मग आपण मळायचं आहे. आता मळताना काय होतं, पहिल्यांदा सुरुवातीला हे हाताला लागतं पीठ आणि मग हळूहळू आपण तुपाचा हात लावून म्हणा किंवा मग पाणी थोडंसं लावून सुद्धा आपण ते मळून घेऊ शकतो. आता हे ज्या मगाशी आपण पीठ उकडू उकड काढत होतो ना, ते जास्त हलवायचं नाही, तेव्हा अगदी अलगद गुठळ्या नाही होईल एवढंच हलवून झाकून ठेवायचं. तर पहा आता हाताला पीठ कमी लागतंय तेव्हाच मग मी गोल करायला घेतले होते, म्हणजे मग याचे आपल्याला मोदक तयार करता येतील यासाठी. तर पहा मी सुरुवातीला पोळपाटावर आपण पारी लाटावी असं माझ्या डोक्यात होतं, पण पोळपाटावर लाटताना काय होत होतं की चिटकत होती पोळपाटाला ही पारी, त्यामुळे मग मी म्हणलं की आपण नंतर हातानेच करावं का. आता बराच वेळ लागला मला हे सगळं कर कारण पहिल्यांदाच करत होते आणि मोदकाचा आकार देणंसुद्धा मला थोडंसं येईल की नाही अशी शंका होती. तर पहा मी ही पारीसुद्धा लाटून घेते इथे, कारण ही थोडी पातळ हवी, खूप पातळ पण नाही कर करायची असते, पण मला जसे जमेल तशी मी प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्यांनी लक्षात घ्या, जर तुम्ही मोदक पहिल्यांदा करत असाल उकडीचे तर ह्याला वेळ लागतो, कारण की ह्याला प्रॅक्टिसची गरज असते. हे प्रॅक्टिस झाल्यावरच आपल्याला मोदक व्यवस्थित वळता येईल, त्यामुळे त्या ह्यानीच तुम्ही मोदक करायला घ्या. तर पहा मी तसं न करता आता हातावरतीच पारी तयार करण्याचा प्रयत्न करते आहे. पहिले दोन चार मोदक मी खरं सांगते की थोडेसे जाड मला वाटले पारी, पण काही हरकत नाही, सुरुवात होती त्यामुळं मग मी प्रयत्न केला, सारखं सारखं बनवल्यानंतर लास्ट म्हणजे थोड्या वेळाने माझे मोदक व्यवस्थित झाला असं मला वाटते की तो व्यवस्थित झालेला आहे. तर पहा, हा पहिला जो मोदक केला तो थोडासा असा पसरट झाला, पु पुरी जी होती ना त्याची. तर मी जे काही आपण त्याला हे पाडतो ना मोदकाला, डिझाईन आपण जी म्हणतो, ज्या कळ्या पाडतो ना त्या थोड्याशा पसरट झाल्या होत्या, त्यामुळे मोदक पण थोडा असा पसरट झाला होता. मग मी नंतर परत पुन्हा ट्राय केले दोन तीन मोदक. त्यानंतर बघा हा नंतरचा मोदक बघा कसा झालेला आहे, तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये. बघा आता ह्या मी थोडेसे जवळजवळ कळ्या पाड पाडते आणि अगदी हळूहळू नाजूक हाताने करते. आता यामध्ये मी सारण भरून घेणार आहे. तर सारण एकदम नॉर्मल आपण जसं करतो, सगळ्यांना माहितीच आहे कसं करायचं आहे, तर ते करून घेतलं. आणि आता मोदक हात मी लावत होते पाण्याचा सारखा, कारण की मग ते चिट चिटकायला नको म्हणून, कारण पहिल्यांदाच केले होते. तर पहा हा आपला मोदक तयार झालेला आहे. तर बऱ्यापैकी शेप आलेला आहे असं मला वाटतं. तर हळूहळू बराच वेळ मला लागला. हे माझे एकवीस मोदक झाले होते याचे, आणि हे सगळे मोदक वळायला मला बराच वेळ लागला. आणि उकड घेण्यापासून पूर्ण सगळे मोदक क तयार करून उकड काढेपर्यंत माझा जवळजवळ दीड ते पावणे दोन तास गेलेला आहे. मला बराच वेळ लागला हे मोदक वळायला. पहिले सुरुवातीला जास्ती वेळ लागला, नंतर नंतर मग हळूहळू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळेस पीठ मळतो ना, तर आपण लगेच मोदक तयार करायला घेतो. इथे माझी एक चूक अशी झाली की मोदक लगेच वळायला घ्यायचा नाही आहे, आपण मोदक थोडा वेळ पीठ तसं ठेवायचं आहे झाकून आणि मग त्यानंतर मोदक वळ वळला जातो व्यवस्थित. तर ही गोष्ट मात्र मी ऑब्झर्व केली मोदक करताना, तर ती तुम्ही लक्षात ठेवू शकता. कारण की मी मळलं हाताने, आपण खूप वेळा मळतो, मळून मळून घेतो, पण तरीसुद्धा माझ्या हाताला पीठ चिटकत होतं तेव्हा. आता मी ज्याच्या जसं पाहिलेले आहे व्हिडिओजमध्ये वगैरे काही बरेच वेगवेगळ्या प्रकारे दाखवतात, तर काहींनी ते असं पाणी लावून ठेवले होते मोदक खाली चिटकू नये म्हणून, कारण की आपल्याकडे केळीचं पान नसलं तर ठेवायचं असेल तर तुम्ही असं ठेवू शकता. तर मी पहिले पहिला जो मोदक उकडायला ठेवला ना, तर तेव्हा पाणी लावून ठेवलं होतं. आता मी पुढचे मोदक पण तयार करून घेते, तोपर्यंत इकडे मोदक मोदक आपण ठेवलेले आहेत उकडायला.
एक पाच ते दहा मिनटं आपण असं ठेवायचं आहे उकडायला आणि मग त्याच्यानंतर थोड्या वेळाने झाकण आपण काढायचं आहे. तर बऱ्याचदा माझं असं झालं की पीठ एकदम व्यवस्थित झालं होतं, कारण की कुठेही चिरटत नव्हतं. मी पहिले सुरुवातीला जेव्हा पारी करून बघितली तर त्याला असे चिरा पडत नव्हते, त्यामुळे मग मला असं वाटलं की मोदक आता आपल्याला जमतील. तर जमलेले आहेत बऱ्यापैकी, मला असं वाटतं पहिल्यांदा केलेल्याच्या मानाने मला असं वाटतं की व्यवस्थित झालेले आहेत. आता नेक्स्ट टाईम करताना म्हणजे मला ह्या चुका होता कामा नये ह्या मी लक्षात ठेवणार आहे आणि अजून चांगले मोदक तयार करण्याचा प्रयत्न करणार आहे. पहा आता हे उकडलेले आहेत, हे कसं बघायचं तर हाताला जर चिटकलं नाही ना, असं चम चमकदार होतं पीठ, असं चमकतात मोदक, म्हणजे मग आपले मोदक व्यवस्थित छान तयार झालेले आहेत. आणि या हे मोदक बाहेर काढून थोडे थंड करायला ठेवायचे आहेत आणि मग त्या डिशमधनं आपण काढायचे आहेत. तर बघा हे दुसरे वेळेस मी ठेवते आहे, दुसरा घाणा आहे माझा मोदकांचा आणि तो मी आता उकडायला ठेवते आहे. तर आता पहिल्या वेळेस मी पाणी लावलं होतं आणि आता तुपाचा हात खाली लावून पुन्हा वरनं थोडंसं तूप सोडलेलं आहे. दोन्ही प्रकारे करून बघितलेलं आहे मी, तर दोन्ही प्रकारे व्यवस्थित झालं, पण पाण्यापेक्षा तुपानीच तुम्ही लावा, म्हणजे पटकन मोदक काढताना तुटणार वगैरे नाही, खाली चिकटणार नाही बिलकुल. आणि हा आता तिसरा घाणा आहे माझा. बरोबर एकवीस मोदक झालेले होते आणि पहा इथे संपलेलं आहे सारण. आणि तुम्ही पाहू शकता कुठेही मोदक खाली चिटकलेला नाही आहे, केळीचं पान नसून सुद्धा हे पहा, आणि अगदी व्यवस्थित ते निघतायत, कुठेही तुटणार नाही खालनं, कुठेही चिटकून बसणार नाही. तर झालेले आहेत आपले सगळे मोदक उकडून झालेले आहेत. आणि आता मी हा देवाला नैवेद्य दाखवणार आहे आपले देवाऱ्या गणपतीला. तर माझ्याकडे काही केसर नव्हतं, कारण की मला वाटत होतं की होत आहेत की नाही वगैरे. आता नैवेद्य पूर्ण दाखवलेला आहे आणि माझ्या मते व्यवस्थित झालेले आहेत मोदक. तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे लाईट गेलेली असल्यामुळे तुम्हाला अंधार दिसतोय थोडासा.
आता मी तुम्हाला मोदक ओपन करून पण दाखवते आहे, पहा कसं झालेलं आहे. आता हा मोदक गरम होता थोडा, त्यामुळे जरा भाजत होता हाताला. गरमच मी मोदक तुम्हाला ओपन करून दाखवलेला आहे. आणि आता याच्यामध्ये तूप घातल्याशिवाय मोदक तर आपण खाऊच शकत नाही कोणी. आणि अशा प्रकारे तयार झालेले आहेत मोदक. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.